नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir Rajmudra इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आहे. थोडंसं लेट देतोय परंतु थेट देतोय. बिग अपडेट आहे. काय बिग अपडेट आहे बघा, तुम्ही पाहिलंच असेल वेगवेगळ्या सोशल मीडियावरती. मी थोडंसं म्हणजे प्रसिद्धीचे पासून थोडंसं मी दूर राहतो, कारण की प्रसिद्धीपेक्षा बाकीचे कामं महत्त्वाचे असतात. म्हणून थोडंसं मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी येणार नव्हतो, पण अपडेट भेटल्या होत्या, परंतु काही विद्यार्थ्यांचे फोन आले आणि मला एक बॅच लॉन्च करायची होती, म्हणून मी तुमच्यासाठी या ठिकाणी हिची जी काही परभणी कृषी विद्यापीठ आहे तिची जी काही अपडेट आहे, आंदोलनामध्ये काय झालं, आपण हे जे काही आंदोलन आहे हे आंदोलन जे काही आपले संतोष लहाने सर आणि मनीष मानकर सर असतील यांच्या सौजन्याने, यांच्या पुढाकाराने हे आंदोलन घडलं. या आंदोलनामध्ये या दोघांनी मेहनत घेतली. त्यांच्यासोबत शिंदे साहेब होते, त्यांच्यासोबत मी पण होतो, ओके. परंतु या दोघांमुळं हे आंदोलन पूर्ण झालं. पूर्ण मी श्रेय या आंदोलनाचं या दोघांना देतो, मनीष मानकर सर आणि संतोष लहाने सर या दोघांना, कारण की त्यांनी काम केलं, मुलं गोळा केले आणि त्या आंदोलनाला जे काही उपस्थित होते मुलं त्यांचा आणि हे जे काही बाकीचे काही कर्मचारी वर्ग असेल किंवा जे काही विविध पदाधिकारी असतील यांचा पण आपल्याला त्या आंदोलनाला खूप महत्त्वाचा सहभाग लागला. या आंदोलनामध्ये पहिल्यांदा काय गोष्टी झाल्या मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आंदोलनामध्ये परभणी कृषी विद्यापीठाचं जे काही आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये जवळपास 150 प्लस मुलांचा सहभाग होता. सगळे ॲग्रिकॉस आता पूर्ण म्हणजे काहीतरी हरवल्यासारखं असे बेचैन झालेले चेहरे त्या ठिकाणी मला पाहायला भेटले. म्हणजे खूप काही म्हणजे असे परेशान झालेले चेहरे मला त्या ठिकाणी पाहायला भेटले. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर जे काही फोरम आहे परभणी विद्यापीठामध्ये, त्या फोरमचे विद्यार्थी काही आले, त्या फोरमचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व होते. मग त्याच्यानंतर आपण आंदोलनाला सुरुवात केली. आपण आंदोलनाला जी काही सुरुवात होती ती सुरुवात आपण जी काही काळी कमान त्याला म्हणतो आपण मुख्य गेट सुद्धा म्हणतो, त्या ठिकाणी आपण आंदोलन केलं. पण आंदोलन केल्यानंतर काही वेळानंतर त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, काही पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि या प्रतिक्रियामध्ये त्यांच्याकडून ज्या काही हतबल झालेला माझा जो काही विद्यार्थी आहे, त्या हतबल झालेल्या विद्यार्थ्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर खूप एका बाजूने त्रास होत होता. परंतु मी सगळ्या मुलांना आव्हान पण केलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी यायचंय, पण माझ्या ॲग्रिकॉस बांधव झोपलेला अजून जागा झालेला नाही. फक्त सोशल मीडियावर एक मेसेज टाकतो, मी पण येतो म्हणतो, पण त्या ठिकाणी कुणी यायला तयार नसतात. मी जाहीर सांगतो, काही विषय नाहीये. मग त्यामध्ये जे आलेले विद्यार्थी आहेत त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानतो. त्यामध्ये काय झालं सांगतो. कुलगुरू साहेबांशी अगोदर संतोष आणि मनीष मानकर सरांनी सगळ्या कुलगुरू साहेबांना सगळीकडे निवेदन वगैरे सगळं दिलेलं होतं. त्यांच्यासोबत त्यांचं बोलणं पण झालेलं होतं. साहेब जर्मनीमध्ये होते, म्हणजे आपण आंदोलन म्हणजे त्यांची किती भयानक परिस्थिती आहे सांगतो, पूर्ण सांगणार आहे डिटेल्समध्ये. जर्मनीमध्ये होते तर फोनवरती एका पदाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं, जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी म्हणे, म्हणजे सिरियसनेस त्यांचा, म्हणजे असं त्यांचा वक्तव्य आला पुढून हिंदीमधून. मग त्याच्यानंतर आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये, घोषणाबाजी, आक्रोश मुलांचा, खूप बेचैन मुलं त्या ठिकाणी आपल्या घोषणामधून ते व्यक्त होत होते. आणि त्यानंतर कुलसचिव आले. कुलसचिव आल्यानंतर आम्हाला त्याच्याबाबत काही माहित नव्हतं की बाबा एवढ्या जागा आहेत काय, मी सगळे वृत्तांत तुम्हाला सांगतो. कुलसचिव आले, उतरले गाडीतून आणि आमच्या समोर उभा राहिले. त्यांनी पूर्ण जी काही आकृतीबंध तयार केलेला आहे तो आकृतीबंधांचा पूर्ण आराखडा सोबत घेऊन आले होते. मग कुलसचिवांनी पूर्ण विद्यार्थ्यांना संबोधित केलं की मी आजच जी काही परभणी कृषी विद्यापीठात जी काही ज्यांची जमीन गेलेली आहे त्या जमीन गेलेल्या प्रकल्पग्रस्तांची जी काही जाहिरात आहे काही पदांची मी आजच टाकतोय म्हणले. मग त्या दिवशी त्यांनी प्रेस नोटमध्ये टाकलेली पण जाहिरात, परंतु त्याच्यामध्ये काही पदं नाही आहेत. काही मुलांना असं वाटत असेल की काही पदं नाही आहेत, तर त्यांनी सांगितलं की ही जाहिरात तात्काळ म्हणून टाकतोय आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये राहिलेली जी काही 200 काही पदं आहेत त्यांची सुद्धा जाहिरात येणार आहे. राहिला प्रश्न हा प्रकल्पग्रस्त म्हणजे सर्वांना भरती करता येणार नाही. मग याच्यामध्ये असं झालं की त्याच्यानंतर आमचे काही प्रश्न त्यांना गेले, त्यांनी सर्व पुरावे सुद्धा आणलेले होते. म्हणजे हे लेट का? कारण की त्यांनी असं सांगितलं, सर हे लेट असं याच्यासाठी आहे कारण की सगळ्या विद्यापीठाचं वेगवेगळं आहे, प्रत्येक विद्यापीठामध्ये पदानुसार बेस स्केल नाहीये, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे थोडंसं लेट लागतंय. परंतु याच्यामध्ये शासन एवढं अग्रेसिव्ह आहे असं त्यांनी सांगितलं की शासनाचे आम्हाला रोज याच्याबद्दल विचारणा होती की शासन एवढं अग्रेसिव्ह आहे की ही भरती करण्यामध्ये, त्याच्यामुळे सांगितलं की भरती एकदम म्हणजे लवकरात लवकर भरती होणार आहे.
लवकरात लवकर भरती होणार आहे विद्यापीठाची. मग आम्ही सांगितलं सर विद्यापीठाच्या एकूण जागा किती असतील, याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त सोडून सांगतोय मी तुम्हाला, सगळ्या विद्यापीठाच्या महाराष्ट्रामधले जे काही 4 कृषी विद्यापीठं आहेत त्यामध्ये आपण परभणी वृत्तांत आपण घेतोय. परभणी आंदोलनामध्ये जे काही कुलसचिवांनी आपल्याला दिलेले जे काही बाबी आहेत मी तुमच्यापर्यंत व्यक्त करतोय. मग त्यांनी सांगितलं मित्रांनो की परभणी कृषी विद्यापीठामध्ये 1750 जागा रिक्त आहेत. किती? 1750 पदांची भरती आहे. 60% जागा रिक्त आहेत म्हणले त्यांनी. प्रत्येक विद्यापीठामध्ये किती? 60%. एका एका शिक्षकाकडे तिथल्या कॉलेजच्या 7-7 विषय आहेत, एकेका अधिकाऱ्याकडे 4-4 5-5 डिपार्टमेंट आहेत असं सांगितले. 60% जागा रिक्त आहेत म्हणजे 1700 जागा विद्यापीठात रिक्त आहेत. मग आम्ही सांगितलं परभणी कृषी विद्यापीठात जर 700 असतील तर राहुरी कृषी विद्यापीठामध्ये किती आहेत? तर साहेबांचं असं म्हणणं आलं की राहुरी कृषी विद्यापीठामध्ये याच्या दुप्पट जागा आहेत. किती? याच्या दुप्पट जागा आहेत. म्हणजे जवळपास आपण नाही म्हटलं तर 3500 जागा तिथं आहेत, बरोबर आहे. मग त्यांनी सांगितलं इथल्या 3500 जागा आणि परभणी कृषी विद्यापीठामध्ये जेवढ्या 1700 जागा आहेत तेवढ्याच रिक्त जागा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्यामध्ये सुद्धा आहेत, तेवढ्याच जागा अकोल्यामध्ये सुद्धा आहेत. मग या विद्यापीठामध्ये हे दोन्हीच्या 3.5 झाल्या, त्या एका विद्यापीठाच्या 3.5 झाल्या, बरोबर आहे. मग यामध्ये तुम्हाला सांगतो, आणि या जे काही कोकण कृषी विद्यापीठ आहे त्यामध्ये कमी जागा आहेत बोलले, म्हणजे आपल्या परभणी कृषी विद्यापीठापेक्षा 20% कमी जागा आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी जवळपास त्यांनी सांगितलं एक 1200-1300 पर्यंत भरती होऊ शकते. म्हणजे जवळजवळ चारही कृषी विद्यापीठामध्ये त्यांच्या सांगण्यानुसार किती 7000 भरती, जवळपास सरासरी 7000 पदांची भरती होणार आहे. आणि हे फिक्स आहे, अंतिम टप्प्यात आहे. वित्त विभागाच्या टेबलवरती फाईल पडून आहे आणि ही जी फाईल आहे हे यांनी मागे लागली नाहीये. त्यांच्या विद्यापीठ प्रशासन जे काही 150 दिवसाचा कार्यक्रम आहे, ती काही महाराष्ट्र शासनाचे जे काही सचिव आहेत किंवा मंत्रालयामध्ये जे आहेत त्यांच्याकडून यांना वारंवार यांच्या पाठीमागे लागून हे आकृतीबंध तयार करून घेतला. वित्त विभागाकडे मंजुरीसाठी त्या ठिकाणी फाईल पडलेली आहे. जाहिरात कधी बी येऊ शकते मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो 7000 पदांची ही भरती आहे. 7000 ही पदं झाली. दुसरी सांगतो तुम्हाला अजून, महाराष्ट्र कृषी विभागामध्ये 4142 नवीन पदं वाढले. 4142 कृषी सहाय्यक नवीन आकृतीबंधानुसार ही पदं वाढली. जवळपास ही 4000 पदे म्हणजे हे 4000 आपण पकडूया. बी बियाणे महामंडळाची काही पदं असतील, वखार महामंडळाची काही पदं असतील, असून मी तुम्हाला 2000 वर्ष या वर्षामध्ये तुम्हाला सांगतो, या वर्षी तुम्हाला जवळपास जवळजवळ कृषी क्षेत्रामध्ये 10,000 प्लस जागांची जाहिरात आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो अभ्यास करा आणि अजूनही आपल्याला आपला हक्क जे आहे, जे हक्क आहे हे हक्क आपल्याला मागवावं लागेल, मिळवावं लागेल, कारण की हे हक्क आपल्याला सहजासहजी हे देणार नाहीयेत. त्याच्यामुळे अजून सांगतोय, जसं तुम्ही परभणी कृषी विद्यापीठामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी एकत्र आला तसं पुन्हा आपण या कृषी विद्यापीठामध्ये आपण पुन्हा चारही कृषी विद्यापीठामध्ये जाऊन भरती लवकरात लवकर करा असं आपण निवेदन देऊया. आणि महाराष्ट्र कृषी विभागामध्ये सुद्धा भरती लवकरात लवकर होणार आहे. 2 ते 3 महिने तुमच्याकडे आहेत, त्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्र कृषी विभागाची जाहिरात येणार आहे. मित्रांनो एवढं सांगेल, अभ्यास करा, अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे सांगतोय अभ्यास एक अभ्यास, अभ्यास दुने अभ्यास आणि अभ्यास त्रिक पोस्ट, विषय विषय नाही भावांनो. कारण की जेवढं बाकीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत तेवढं अभ्यास पण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणून मी जाहीर आव्हान करतो तुम्हाला, मी बॅच म्हणजे तुम्हाला सांगतोय अभ्यास करा आणि तुम्हाला जाहीर आव्हान करतो की अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही सगळे एकत्र व्हा. संतोष लहाने सर असतील आणि मी तर, कारण की माझ्याकडे 24 तास म्हणजे माझे लेक्चर्स असतात आणि त्याच्यामुळं मला फिरणं होत नाही. कधीही आणि कोणत्याही बाबीसाठी आहे रात्र आणि दिवस सर मला हे प्रॉब्लेम आहे, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात कुठलीही अडचण सॉल्व्ह होत आहे त्याच्यामध्ये नाही म्हणून मी या ठिकाणी सांगतो. ओके, जे काही आंदोलनाला आले होते पुन्हा एकदा आणि सरांचं मनापासून या दोघांचंही जाहीर आभार मानतो, कारण की ते काम कर त्या पद्धतीने असंच ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्वांचं दोघांचं आभार विशेष आहे. तर भविष्यामध्ये आंदोलन असेल आंदोलन काम करावं आणि विद्यार्थी न्याय मिळावं अपेक्षा आणि या ठिकाणी विद्यापीठाची भरती आहे मित्रांनो, हे बाकीचे जे गोष्टी सर्व बाकीच्या हे बाजूला ठेवून आता मी माझ्या मूळ मुद्द्यावरती येतो की आपण हे जे काही ग्रामसेवक, कृषी सेवक आणि कृषी विद्यापीठ भरती महामंडळ हे सगळे जे आहेत ना, ह्या सगळ्यामध्ये ह्याच्यासाठी एक फाउंडेशन बॅच आहे. ह्याला आपण फाउंडेशन कोर्स म्हणूया. म्हणजे परीक्षा कुठली बी असो, कारण की IBPS घेऊ, MPSC घेऊ, TCS घेऊ द्या, काही बी येऊ द्या, त्यांच्यासाठी आपण ही एक बॅच लॉन्च केलेली आहे. आणि ही जी बॅच आहे ही बॅच फक्त आणि फक्त 2999 रुपयाला आपण देतोय. जुन्या विद्यार्थ्यांना ही बॅच 30% ऑफ आहे, 30% ऑफर आहे. कधीही त्यांनी 30% ऑफरमध्ये ही बॅच घेऊ शकता. ओके, thank you मित्रांनो. अभ्यास करायचा आहे, सर्वांना बेस्ट लक. मी तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. Thank you.